नमस्कार, मी सुमंत भास्कर सावंत, जनता शिक्षण संस्थेचे किसनवीर महाविद्यालय वाई येथे सहाय्यक प्राध्यापकपदी इतिहास विभागामध्ये कार्यरत आहे. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांची चतुसूत्री याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. आता लोकमान्य टिळक कोण होते, त्यांनी या स्वातंत्र्य लढ्यामध्ये कुठली भूमिका बजावलेली आहे याबद्दल आपल्याला या चतुसूत्रीच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळणार आहे. टिळक हे भारतीय असंतोषाचे जनक असे संबोधले जातात किंवा लॉर्ड कर्झननं त्यांना ती उपाधी दिलेली आहे. का उपाधी दिली? कारण की त्यांनी त्यांच्या केसरी या वृत्तपत्राच्या माध्यमातून जनतेमध्ये जी जागृती घडवून आणली त्या जागृतीमुळे टिळकांना असंतोषाचे जनक असे संबोधले जाते. मग आता आपण चतुसूत्रीमध्ये बघणार आहोत की त्यांनी ही चतुसूत्री कुठल्या म्हणजे कुठल्या मार्गानं अवलंबली पाहिजे, त्याबद्दल त्यांनी काय केलेलं आहे, कुठलं कार्य केलेलं आहे, ते आपण आपण या माध्यमातून कार्य बघणार आहोत. की मवाळांचा कालखंड जो अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच हा जो मवा मवाळांच्या वर्चस्वाचा कालखंड होता, या कालखंडामध्ये टिळकांना त्यांच्या या चतुसूत्रीचा अवलंब करता आला नाही. परंतु त्यांनी काय केलं, त्यांनी त्यांच्या केसरी या वृत्तपत्राच्या माध्यमातून जनतेमध्ये जी जागृती घडवून आणलेली आहे त्या जागृतीमध्ये आपणाला या चतुसूत्रीचे बीज आपणाला दिसून येतात. की टिळक काय म्हणतात की मवाळांची जी नेमस्त नेमस्तपणामुळे अर्ज आणि विनंत्या या सनदशीर मार्गामुळे आपणाला स्वातंत्र्य मिळणार नाही, हिंदी लोकांना व्यवस्थित जीवन जगता येणार नाही. मग त्याच्यासाठी त्यांनी कुठले मार्ग सांगितलेले आहेत, तर ते मार्ग आणि जे तत्व आहे त्या तत्वालाच चतुसूत्री असे म्हटलं जातं. आता हे चतुसूत्री सूत्रीमध्ये आपण काय काय पाहणार आहोत, ते कुठले चार मार्ग आहेत, तर पहिला मार्ग आहे किंवा पहिलं तत्व आहे स्वदेशी, दुसरं तत्व आहे बहिष्कार, तिसरं तत्व आहे राष्ट्रीय शिक्षण आणि चौथं तत्व आहे स्वराज्य. मग आता टिळकांनी स्वदेशी या तत्वाचा वापर करताना आपणाला स्वदेशीचं महत्व किंवा स्वदेशी चळवळ कुठल्या माध्यमातून आपणाला करता येते हे आपणाला या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे. आता स्वदेशी वस्तूंचा वापर करून परकीय वस्तूंचा बहिष्कार करणे हे स्वातंत्र्यासाठी एक महत्त्वाचे तत्व आहे. देशी उद्योगांना चालना देऊन भारतीय अर्थव्यवस्थेला बळकटी देणे. आता स्वदेशी वस्तूंचा वापर म्हणजे काय? स्वदेशी वस्तूंचा वापर करता करणे म्हणजे विलायती वस्तूवरती, परदेशी वस्तूवरती बहिष्कार घालणे आणि आपल्या ग्रामोद्योगांना चालना देणे. पूर्वी आपली भारतीय खेडी स्वयंपूर्ण होती आणि या स्वयंपूर्ण खेड्यांमध्ये पूर्णपणे सर्व अठरा अलुतेदार, बारा बलुतेदार हे काम करून आपले खेडी स्वयंपूर्ण बनवत होते. मग त्यामध्ये जी विणकर असतील, यंत्रमाग चालवणारे लो हातमाग चालवणारे लोक असतील, या लोकांनी काय करायचं, या लोकांनी खादी, सुती कपडे, सा, साडी, धोती यासारखी त्यांनी वस्त्र बनवायची आणि ती वस्त्र कोणी वापरायची तर आपल्या हिंदी लोकांनीच वस्त्र वापरायची.
या वस्त्रावरती काय केलं इंग्रजांनी, काय केलं की खाल आपल्या ग्राम ग्रामीण उद्योगांना बंद पाडण्यासाठी त्यांनी इथल्या लोकांच्या वस्तूंवरती कर साडेतीन साडेतीन टक्के कर त्यांच्यावरती अधिभार लादला आणि परदेशातून येणाऱ्या जे तयार माल आहे, परदेशी वस्तू आहेत, परदेशी कापड आहे, त्याच्यावरती कुठलाही कर त्यांनी लावला नाही. आणि मग टिळकांनी त्यांच्या केसरीमधून काय सांगितलं की हे सरकार हिंदी लोकांसाठी आहे का मँचेस्टरवाल्यांसाठी आहे, की ते मँचेस्टरमधून कपडे येतात आणि ते कपडे श्रीमंत लोक वापरतात आणि श्रीमंत लोकांच्या कपड्यांवरती कर न देता गरीब, जो गरीब हिंदी माणूस आहे, भारतीय माणूस आहे, तो जी खादीची जाडी भरडी कपडे वापरतो त्या कपड्यावरती साडेतीन टक्के कर, म्हणजे हे पूर्णपणे अन्याय आहे, हा पूर्णपणे लुटीचा डाव आहे, हा त्यांनी केसरीमधून आपल्याला मांडलेला आपल्याला दिसून येतो. त्याच पद्धतीने परदेशातून येणारे खाद्यपदार्थ आहेत, त्याच पद्धतीने परदेशातून येणारे जे इतर साज शृंगाराच्या वस्तू आहेत, या वस्तूंवर वस्तूंचा वापर करू नका म्हणून त्यांनी त्या केसरीतून आपल्याला सांगितलेलं दिसतं. आता ह्या स्वदेशीचा वापर आपण का करावा, की या स्वदेशीचा वापर आपण जर केला तर देशी जे ग्रामीण उद्योग आहेत त्या ग्रामीण उद्योगांना बळकटी मिळेल, आपल्या ग्रामीण बंधूंना रोजगार उपलब्ध होईल. म्हणून स्वदेशीच्या स्वदेशीच्या चळवळीच्या माध्यमातून टिळकांनी आपल्याला हे तत्व सांगितलेलं आहे की तुम्ही स्वदेशी वस्तू वापरा. आता पुढचं तत्व काय आहे? पुढचं तत्व आहे बहिष्कार. परकीय वस्तूंवरती बहिष्कार करून देशी वस्तूंचा वापर करणे हे स्वातंत्र्यासाठीचे एक महत्वाचे तत्व आहे. आता परकीय सत्तेला कमकुवत करण्याचा प्रयत्न म्हणजे काय करणे, तर परकीय वस्तूंवरती बहिष्कार घालणे. आता परदेशातून येणाऱ्या ज्या कपडे असतील, परदेशी वा सामा साहित्य असेल, भांडी असतील, याच्यावरती बहिष्कार घालणे आणि देशी वस्तूंच्या वापरावर प्रोत्साहन देणे. आणि याच्यातून काय होईल, याच्यातून जो परदेशी माल येईल त्या परदेशी मालाच्या होळ्या केल्या गेल्या. परदेशी माल जो गोदीमधून आपल्या प्रत्येक शहरात जात होता त्या गोदीमध्येच त्याच्यावरती बहिष्कार घाल घालण्यात आला. आता आपल्याला बाबू गेनू हे नाव माहिती असेल की ज्यांनी मुंबईच्या गोदीमध्ये ट्रकच्या समोर आत्मसमर्पण करून, आत्मबलिदान करून ते स्वातंत्र्याच्या संग्रामामध्ये अजरामर झालेले आपल्याला दिसून येतात. आता याच्यातून परकीय सत्ता कशी कमकुवत होईल? परकीय सत्ता कमकुवत होण्यासाठी तुम्ही बहिष्कार आणि स्वदेशी या दोन चळवळीचा अतिशय चांगल्या पद्धतीने वापर करता येतो हे टिळकांनी त्यांच्या या चतुसूत्रीच्या माध्यमातून आपल्याला दाखवून दिलेले आपल्याला आढळून येते. आता राष्ट्रीय शिक्षण, पुढचा जो मार्ग टिळकांनी सांगितलेला आहे तो राष्ट्रीय शिक्षण. तर या राष्ट्रीय शिक्षणाचं ध्येय काय होतं, उद्देश काय होता, तर आपल्या राष्ट्रीय संस्कृतीचं, आपल्या देशी संस्कृतीचं जतन करणे. आणि हे जतन फक्त आपल्या राष्ट्रीय शिक्षणातूनच मिळू शकतं आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या येथील तरुणांना, लहान मुलांना आपल्या संस्कृतीबद्दल अभिमान निर्माण करण्याचं काम या राष्ट्रीय शिक्षणाच्या माध्यमातून केलेलं आहे. ज्या वेळेला लॉर्ड मेकॉलेंनी भारतीय शिक्षण व्यवस्था भारतीय शिक्षण व्यवस्थेमध्ये त्यांचं इंग्रजी शिक्षण अंमलात आणलं आणि इंग्रजी शिक्षणाच्या माध्यमातून इथं फक्त कारकून निर्माण करण्याचं काम ते इंग्रजांनी केलेलं आहे. ते कारकून कशासाठी पाहिजे होते त्यांना, तर ते कारकून प्रशासनात आपल्याला सुस सुसह्य व्हावं प्रशासन म्हणून त्यांनी त्या पद्धतीचं इंग्रजी शिक्षण आपल्याला आणलेलं आपल्याला दिसून येतं. आता त्या इंग्रजी शिक्षण फक्त इंग्रजी माध्यमातूनच घेतलं जात होतं आणि आपल्या देशी भाषेच्या भाषेच्या शिक्षणातून आपणाला पूर्णपणे त्यांनी देशी शिक्षण बाजूला ठेवलं होतं. आता भारतीय इतिहास, संस्कृती, कला हा विषय विद्यार्थ्यांना माहीत न होता पाश्चिमात्य पाश्चिमात्य संस्कृती, पाश्चिमात्य इतिहास यांचा त्या इंग्रजी शिक्षणामध्ये अंतर्भाव केलेला आपल्याला दिसून येतो. आणि यामुळे काय होत होतं की आपले तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी जी टिळकांनी जी राष्ट्रीय शिक्षणाचं धोरण जे अवलंबलं होतं त्याबद्दल जोशी काय म्हणतायत, आपले लक्ष्मणशास्त्री जोशी काय म्हणतायत की ते म्हणतायत की टिळकांनी हे जे कार्य चालू केलं त्या कार्यामुळे आपल्या भारतीय मुलांना त्यांच्या संस्कृतीबद्दल अभिमान निर्माण झाला. त्याच्यामुळं जे शंभर वर्षात शिक्षण इंग्रजी शिक्षणामुळं आगकाडी आपल्याला बनवता येत नव्हती, म्हणजे थोडक्यात काय तर आत्ताच्या भाषेमध्ये आपण बोलतो माचीस, माचीस बनवायला येत नव्हती तर ते आगगाड्या काय बनवतील. मग ह्याच्यासाठी आचार्य प्र प्रफुल्ल रे किंवा रवींद्रनाथ टागोर असतील यांनी बंगालमध्ये राष्ट्रीय शिक्षणाचं मुहूर्तमेढ रोवली. टागोरांनी बंगालमध्ये शांतिनिकेतनची स्थापना केलेली आहे. त्याच पद्धतीनं टिळकांनी डेक्कन एज्युकेशनची संस्था डेक्कन एज्युकेशन संस्थेची स्थापना करून पुण्यामध्ये राष्ट्रीय आणि देशी शिक्षणाची सोय आपल्या इथल्या तरुणांना करून दिलेली आपल्याला आढळून येते. आता या सर्व याच्यातून काय होतं, या तीन मार्गातून आपल्याला म्हणजे स्वदेशीची चळवळ असेल, बहिष्कार असेल आणि राष्ट्रीय शिक्षण असेल, या तीन मार्गातून सगळ्यात शेवटचा जो मार्ग आहे तो म्हणजे स्वराज्य, म्हणजे स्वशासन. स्वराज्य म्हणजे स्वशासन म्हणजे आपल्या देशाचे शासन आपल्याच हातात असते. स्वातंत्र्य संघर्षातील एक महत्वाचा हा मुद्दा होता, त्यासाठी टिळकांनी जनतेला प्रेरित केलं. आता स्वशासन म्हणजे काय की जे त्यावेळेला प्रांतिक कायदेमंडळ होते किंवा मध्यवर्ती कायदेमंडळ होते, त्या कायदेमंडळामध्ये इंग्रज इंग्रजांचा इंग्रज सदस्यांचा जास्त मोठ्या प्रमाणात प्रभाव होता आणि त्यांची सदस्य संख्या जास्त होती. आता याच्यातून काय केलं की टिळकांनी आपल्याला सांगितलं की स्वराज्य हे आपल्या हिंदी लोकांनी हिंदी लोकांसाठीच वापरायचं आहे, त्यांनीच करायचं आहे आणि ते शासन जर आपण केलं तरच आपल्याला पूर्णपणे स्वातंत्र्य मिळू शकतं. हे या टिळकांनी स्वरा स्वराज्याच्या मार्गातून आपल्याला तत्वतातून आपल्याला सांगितलेलं आपल्याला आढळून येतं. त्यासाठी टिळकांनी एक सगळ्यात महत्वाचा आणि मोठा आपल्याला हे सांगितलेलं आहे वाक्य की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, हे टिळकांचं उद्गार होते. आता लोकमान्य टिळकांची ही चतुसूत्री भारतीय संघर्षातील एक महत्वाचं तत्वज्ञान होती. या तत्वज्ञानानं या तत्वज्ञानानं राष्ट्रवाद वाढीला लागला, म्हणजे देशात एकात्मतेची जाणीव निर्माण झाली. शिक्षण शिक्षणामुळे भारतीय मुलांना त्यांच्या संस्कृतीचं शिक्षण अभि शिक्षण मिळून अभिमान निर्माण झाला आणि परकीय सत्तेला आव्हान देऊन स्वातंत्र्याची लढाई लढणे सगळ्यांना सोपं गेलं. आणि त्याच पद्धतीनं अर्थव्यवस्थेत उद्योगांना बळकटी देऊन भारतीय अर्थव्यवस्थेला चालना मिळाली. अशा पद्धतीने टिळकांनी चतुस् चतुस्सूत्री हे मार्ग सांगून भारताच्या स्वातंत्र्य संघर्षातील एक महत्वाचे तत्वज्ञान आणि विचार भारतीय जनतेला प्रेरित करण्यासाठी आपणाला दिलेले आढळून येतात. धन्यवाद.